काय कारणं होती की भंडारा जिल्ह्याची फाळणी करून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? भंडारा जिल्ह्यापासून वेगळा होऊन गोंदिया जिल्ह्यावर काय आर्थिक परिणाम झाले, समजून घेऊ समोर व्हिडिओमध्ये. सर्वांना नमस्कार, मी मयूर संसुरे, आपण पाहतात MM news digital channel. मित्रांनो, आज 1 मे 2025, आजपासून सुमारे 65 वर्षांपूर्वी आपल्या महाराष्ट्राला राज्याचा दर्जा मिळाला होता. याच दिवशी मुंबई राज्याचे विभाजन होऊन महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन राज्य अस्तित्वात आली. मराठी भाषिक लोकांच्या प्रदीर्घ लढ्यानंतर हे शक्य झाले होते, ज्यामुळे 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. त्याचबरोबर 1 मे हा दिवस गोंदिया आणि भंडारा ह्या जिल्ह्यांच्या इतिहासासाठी पण खूप महत्त्वाचा ठरतो, कारण 1 मे 1999 रोजी भंडारा जिल्ह्याची फाळणी करून महाराष्ट्रात नवीन गोंदिया जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली होती. आपल्या प्रश्नाप्रमाणे भंडारा जिल्ह्याची फाळणी करून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती करण्यामागचं कारण म्हणजे शासकीय सुविधा, विकासाची गरज आणि भौगोलिक अंतर. भंडारा जिल्हा 1 मे 1999 पूर्वी भौगोलिक क्षेत्राच्या दृष्टीने खूप मोठा होता आणि या व्यापक भौगोलिक क्षेत्रामुळे अनेको शासकीय कार्यांमध्ये खूप अडचणी यायच्या. जिल्ह्याच्या प्रत्येक टोकापर्यंत शासकीय योजनांची अंमलबजावणी करणे खूप कठीण जात होते. मात्र गोंदिया जिल्ह्याच्या नवनिर्मितीमुळे शासनाच्या प्रत्येक योजनांना ह्या क्षेत्राच्या प्रत्येक टोकापर्यंत पोहोचवणे हे पूर्वीपासून सुलभ झालेले आहे. आणि 1990च्या दशकामध्ये गोंदिया जिल्ह्याचा क्षेत्र खूपच मागासलेला होता. नाहीच्या बरोबर वैद्यकीय सेवा, मोठ्या प्रमाणावर पाण्याची टंचाई आणि इत्यादी घटकांचा मोठा दुष्काळच ह्या क्षेत्रात होता. गोंदिया जिल्ह्याच्या निर्मितीनंतर ह्या घटकांवर मात्र मोठ्या प्रमाणावर भर देण्यात आले, जेणेकरून वर्तमानात गोंदिया जिल्ह्याची स्थिती सेवा घटकांना पाहता चांगली आहे. एकीकडे गोंदिया आणि भंडारा या दोन्ही शहरांमधील भौगोलिक अंतर देखील 80 किलोमीटर इतका आहे आणि या 80 किलोमीटरच्या भौगोलिक अंतरामुळे गोंदिया जिल्ह्यातील लोकांना आधिकारिक कामासाठी भंडारा जाण्यास खूप त्रास व्हायचा. मात्र वेगळा जिल्हा निर्मित केल्यावर गोंदिया जिल्ह्यातील लोकांना त्या सर्व सुविधा कमी अंतरावर सुलभरित्या मिळू लागल्या. मात्र फाळणीपासून म्हणजेच आजपासून सुमारे 25 वर्षांनंतरही गोंदिया जिल्हा हा देशात आणि राज्यात पण मागासलेल्या जिल्ह्यांच्या यादीत येतो. पिछडा वर्ग अनुदान निधी 2006 मध्ये केंद्र सरकारने गोंदिया जिल्ह्याला देशातील 250 सर्वात मागासलेल्या जिल्ह्यांमध्ये समाविष्ट केले होते आणि सध्या या जिल्ह्याला पिछडा वर्ग अनुदान निधी अंतर्गत निधी मिळतो. तथापि जिल्ह्याच्या निर्मितीमुळे प्रशासकीय सुधारणा आणि विकास योजनांच्या अंमलबजावणीत काही सकारात्मक बदल झाले. दुसरीकडे नवीन पायाभूत सुविधांचा विकास आणि संसाधनांचे विभाजन यामुळे काही प्रमाणात आर्थिक आव्हानं निर्माण झाले हे नाकारता येत नाही. गोंदिया जिल्ह्याची अर्थव्यवस्था अजूनही प्रामुख्याने शेतीवर आधारित आहे आणि औद्योगिक विकासाला गोंदिया जिल्ह्यात अधिक वाव आहे. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी मयूर संसुरे, पाहत रहा MM news digital channel.